तर
एक नंबर झालेला आहे चिकन.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी प्रसाद पाटील. तर आज आपण बनवतोय काला चिकन बनवतोय, गावठी कोंबड्याचं चिकन आहे हा. तर सगळ्यात आधी ना आपण कांदा कट करून घेतोय. इकडे खोबरा भाजून घेतलेला आहे आणि इकडे मी लसूण ठेचून घेतोय आणि इकडे आपला गावठी चिकन आहे, त्याला आता आपण हळद लावून घेणार आहे. तर मित्रांनो, ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप सुंदर हा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर सगळ्यात आधी आपण जे साहित्य लागणार ते आपण बनवून घेतो सगळं. तुम्हाला आस्ते आस्ते दाखवतो आता काय काय याच्यामध्ये आपण साहित्य टाकणार आहोत ते. आणि आपण हा जो प्लॅन केलेला आहे चिकन बनवतोय तो आपण बाहेर शेतावर आलेलो आहे, सौरभची वाडी आहे आंब्याची, तिकडे आपण आलेलो आहे बनवायला. तर आता आपण चिकनला हळद लावून मॅरिनेट करतोय.
फर्स्ट नाही
मसाला खालून टाकते. असं आता मिक्स करून घेऊयात आपण. तर आपण आता पहिले टोप गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालतोय. मित्रांनो, आता तेल गरम झालाय, आपण कांदा कापून ठेवलेला तो टाकूयात.
ते दाखवायला का? चम्मच आणला का?
तर आता आपण मसाल्याची पानं टाकतो त्याच्यामध्ये, अख्खा मसाला.
अख्खा मसाला.
कांदा आपला लालसर झालेला आहे.
आणि आपला लसूण जो ठेचून ठेवलेला आपण.
त्याला आपण भाताचा फुटतात ना आपण.
ते म्हणून घरी फोन करून सांगितलं भात झाला जरासा.
तुला आधी सांगितलं मी.
आपला कांदा आणि लसूण पूर्ण लालसर झालेला आहे शिजून.
मुन्ना.
त्याच्यामध्ये आपण मस्त लालसर झालेला आहे आता आपला लसूण आणि कांदा. त्याच्यामध्ये आपण आता तो हळद लावून ठेवलेला चिकन आहे तो घालूयात. सर्व चिकन घे. आता आपण त्याच्यात चिकन टाकतोय. आता आपण त्याच्यावर वाफेवर शिजूयात, त्याला ऑटोमॅटिक पाणी सुटेल आतमध्ये.
पाहिला का? हा पाणी टाकू का?
नको,
नको ना.
आपला आता वाफेवर चिकन शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त आपला चिकन, पाणी हा सुटलेला आहे आणि थोडा आपण पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, कारण हा वाफेवरच आपण चिकन जास्त करून शिजवलेला आहे.
आणि पाणी बघा किती सुटलं चिकनला. आया आया.
त्याच्यामध्ये आपण आता मसाले घालूयात आपले. तर आपण त्याच्यामध्ये आता मसाले टाकूयात. हे आपले मसाले आहेत, आपण मिरची भाजून कुटून घेतलेली आहे, गरम मसाला आहे, सगळं भाजून मिक्स केलेलं आहे, हे आपण टाकूया त्याच्यात. आपला खोबरा आहे वाटून घेतलेला आहे, भाजला आहे आणि त्याला वाटून घेतलं आहे, कारण आपण मस्त सुकच करतोय. मीठ घालूया चवीप्रमाणे. पुढे आपण त्याला एक वाफ देऊया अजून.
ते काय खराब आहे?
फायनली आपला काला चिकन तयार झालेला आहे. तर या तुम्ही पण खायला, बघा, बघू शकता तुम्ही टोपामध्ये.
अरे हे टेस्ट एक नंबर झाले रे.
टाकू काय मी?
रसा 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 ते. हां बस, आता टेस्ट करू
टेस्ट कर, पीस घे. फायनली आपला आता आपण कोथिंबीर टाकतोय काळ्या मटणामध्ये, चिकनमध्ये, सॉरी काला मटण तोंडातून येतोय. तर काला चिकन आपलं फायनल तयार झालं, त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालतोय.
तर आपण मटण जाम खातोय घरी.
आणि मला हा जो आज मी काला चिकन बनवलेला आहे आगरी पद्धतीचा, तर मला खास करून मदत दिले समीर दादा, म्हणजे आमचा समीर चव्हाण, सौरभ आंबरे आणि शुभम आणि आमचा मावशीचा मुलगा शुभम पाटील, असे आम्ही चौघजण मिळून आजचा काळा चिकन तयार केलेला आहे.
समीर
मित्रांनो तुम्ही पण खायला या.
ती जरा जाऊ दे आतमध्ये सगळं ढवल पूर्ण. भात आमचा लवकर.
आपले मेन मेंबर स्वप्नील जाधव भात शिजून घेऊन आलेले आहेत. तर बघा तुम्ही, स्वप्नील आहे, त्याच्या मागे श्री आहे. हो, काय विकायला आलात तुम्ही?
भात आहे काय
भात. आणि इकडे श्री. तर मित्रांनो आपला काला चिकन तयार झालेला, आपण आता जेवायला बसलोय. बघा आपल्याला राईस आहे, म्हणजे भात आहे, त्यासोबत कांदा आणि लिंबू आहे. तर आपण घेऊयात कांदा आणि लिंबू.
एक नंबर झालेला आहे चिकन.
तर चला मित्रांनो, हा छोटा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की सांगा आणि हा ट्राय तुम्ही नक्कीच करून बघा तुमच्या शेतावर.
हॅलो,
भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
नाही, ओके ओके, ठीक आहे, ठीक.